नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी तुमच्यासमोर दोन संख्या घेतो बघा, 79 आणि 55. तुम्ही कोणत्याही दोन संख्या घेऊ शकता मित्रांनो, पण त्या अगोदर काय करायचं आहे ते समजावून घ्या. 79 आणि 55 या दोन संख्यांमधला फरक किती आहे मित्रांनो? तर 9तून 5 गेले 4 आणि 7तून 5 गेले 2. आता थोडंसं पुढे जाऊया मित्रांनो. 79 आणि 55 बघा, 79 आणि 55 या दोघांनाही जो फरक काढला ना, या फरकाने भाग देऊ बघा. 24 24 काय होईल बरं? 24 त्रिक 72 होतात, 24 त्रिक 72 होतात. खाली किती उरतात? 9तून 2 गेले 7 उरले. आणि इथं 24 24 दुने 48, 24 दुने 48 आणि पुन्हा 7 बाकी उरली. काय सांगायचंय मित्रांनो हे लक्षात घ्या. घ्या दोन संख्यांमधला फरक काढला, फरक काढल्यानंतर आलेल्या फरकाने पहिल्या संख्येला भाग दिला, बाकी 7 उरली, आणि आलेल्या फरकाने दुसऱ्या संख्येला भाग दिला तरीही बाकी 7च उरली. येत आहे लक्षात मित्रांनो? म्हणजे दोन संख्यांमधला जो फरक असतो त्या फरकाने त्या दोन संख्यांना भाग दिला तर बाकी सारखीच उरते. आहे की नाही मित्रांनो गंमत? अजून गंमत सांगतो मित्रांनो. 24चे विभाजक कोणकोणते? तुम्ही म्हणाल मला माहिती आहे 24चा 1 हा विभाजक आहे, म्हणजे 24ला भाग जाणाऱ्या संख्या. 24चे विभाजक 1, 2 आहे, 2ने निशेष भाग जातो, 3नेही जातो 24ला भाग, 4नेही जातो, 8 त्रिक 24 होतात, त्याच्यानंतर 12 दुने 24 होतात आणि 24नेही जातो. आता पुढची गंमत मित्रांनो, 24ने 79ला भाग दिला बाकी 7 उरली, 24ने 55ला भाग दिला बाकी 7 उरली, दोन्ही वेळेस बाकी सारखीच उरली. या 24चे विभाजक शोधले, 24चे जेवढेही विभाजक येतील त्या विभाजकांनी सुद्धा भाग जर दिला तर बाकी सारखीच उरेल. बघा आपण 3ने भाग देऊन बघू. 79 भागिले 3, 3 दुने 6 होतात, 1 उरला, 18 झाले, 19 झाले, 3 सक 18, 1 बाकी उरली. 55ला भाग देऊ 3ने, 3 1 3, 2 उरले, 3 8 24, 1 बाकी उरली. बघा 3ने भाग दिला बाकी 1 उरली दोन्ही ठिकाणी. तुम्ही म्हणाल सर ही झाली गंमत हो, तुम्ही दोन संख्यांमधला फरक काढला त्याने भाग दिला तर बाकी सारखी उरते हे आम्हाला कळलं. त्या संख्येचे विभाजक जर काढले तर त्या विभाजकांमध्ये सुद्धा कोणत्याही विभाजकाने त्या दोन संख्यांना भाग दिला तरी बाकी पुन्हा एक सेमच उरते, सारखीच उरते, हे आम्हाला कळलं. पण याचा उपयोग काय? यावर आधारित कोणते प्रश्न येतात हे तुमच्या समोर घेतोय मित्रांनो मी. ते प्रश्न पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की आजपर्यंत तुम्ही या पद्धतीने ते प्रश्न कधीच सोडवले नाही, परंतु प्रश्न मात्र प्रत्येक परीक्षेत आल्याशिवाय राहत नाही.
प्रश्न घेऊया, समजावून घेऊया. ते प्रश्न समजावून देण्यासाठीच मुद्दाम हे बेसिक तुम्हाला मी अगोदर सांगितलं. आता प्रत्यक्ष प्रश्न घेऊ मित्रांनो, त्या प्रश्नांची उत्तरं झटकन कशी सोडवायची तेही समजावून घेऊ. पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा आपला चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो, तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर अतिशय सोप्या पद्धतीने गणित समजावून दिले जातं. त्यामुळे मित्रांनो चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. लगेच सुरू करूया, let get started. तर चला मित्रांनो, प्रश्न तुमच्या समोर आहे. मी मुद्दाम तीच संख्या ठेवली आहे, 79 आणि 55. तुमच्या लक्षात यावं म्हणून मी सर्व उदाहरणामध्ये ह्या दोनच संख्या ठेवणार आहे आणि तीन संख्या आल्यानंतर सुद्धा ही उदाहरणं कशी सोडायची तेही समजावून घेऊ. उदाहरण हे एका टाईपचं झालं, वेगवेगळ्या टाईपची सुद्धा उदाहरणं घेऊ आपण. 79 आणि 55 या संख्यांना भाग दिल्यास बाकी सारखीच उरेल. येत आहे लक्षात? बाकी सारखीच उरली होती बघा आपली. अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती? आता यासाठी काय करावं लागतं मित्रांनो, दोन पद्धती आहे हे उदाहरण सोडवण्याच्या, पण त्या दोन्ही पद्धती तुम्हाला सांगून ठेवतो बघा. सर्वात पहिले काय करायचं, 79 आणि 55 यातला फरक काढायचा. बघा यातला फरक किती आला, 9तून 5 गेले 4, 7तून 5 गेले 2, 24 हा फरक आहे. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, जो फरक येईल तीच सर्वात मोठी असणार आहे. त्या फरकापेक्षा भाग जाणारी संख्या जास्त मोठी नसणार, कारण मसावीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे समजावून दिलं. 24 ने 79ला भाग दिल्यानंतर बाकी 7 उरते आणि 24 ने 55ला भाग दिली बाकी 7 उरते. म्हणजे 24 ही अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की जिने 79 आणि 55ला भाग दिल्यानंतर बाकी 7 उरते, म्हणजेच सारखीच उरते. तर 79 55 या संख्यांना भाग दिल्यास बाकी सारखीच उरेल अशी मोठ्यात मोठी संख्या आहे 24. किती वेळ लागला हे उत्तर सोडवायला? एक सेकंद सुद्धा लागणार नाही, फक्त फरक काढायचा आहे, उत्तर झालं. याची दुसरी पद्धत आहे मित्रांनो, ती कोणती? आता मित्रांनो हे उदाहरण थोडंसं बदल करतो बघा. इथं बाकी सारखीच उरते ना, याच्याऐवजी मी इथं 7 टाकतो बघा. 79 व 55 या संख्यांना भाग दिल्यास बाकी 7 उरेल अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती? पुन्हा एकदा उत्तर तेच असणार, परंतु काही मित्रांना वेगळी ट्रिक माहीत असते, तर ती मसावीची ट्रिक आहे. मसावी काढून बघा बाकी 7 उरते, याचा अर्थ 79 मधून जर 7 काढून टाकले तर 72 उरतात आणि 55 मधून 7 काढून टाकले तर 48 उरतात. 8 आणि 7 15, 72 आणि 48 या संख्यांना निशेष भाग जात असणार त्या संख्येने, कारण 79ला भाग दिल्यावर काहीतरी बाकी उरते. इथं 7 बाकी उरते म्हणून 79ला भाग दिल्यानंतर 7 बाकी उरते ना, याचा अर्थ 72ला निशेष भाग जात असणार.
आणि 55ला भाग दिल्यानंतर 7 बाकी उरते ना, याचा अर्थ 48ला निशेष भाग जात असणार. आणि 72 आणि 48ला निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मसावी, बरोबर की नाही? मग 72 आणि 48चा मसावी काढतात बरेच मित्र आणि मग हे उत्तर सोडवतात. बघा 72 आणि 48 पुन्हा फरक 24च असणार मित्रांनो, कारण 7 7च वजा केले, इकडं फरक 24 आहे म्हणजे इथंही 24च असणार. आता 24ने 72ला भाग जातो आणि 24ने 48ला भाग जातो, म्हणून ह्या 72चा आणि 48चा मसावी 24 झाला आणि तेच त्याचं उत्तर असणार, बरोबर की नाही? म्हणजे इथं तुम्हाला काय करावं लागलं, पहिल्यांदा ती जी बाकी उरती ती वजा करावं लागली आणि मग जी संख्या आल्या त्यांची मसावी काढावा लागला, बरोबर? परंतु ह्या पद्धतीमध्ये मित्रांनो काय करायचंय, फक्त फरक काढायचा आहे, येतंय लक्षात? आता हेच उदाहरण वेगळ्या टाईपने कसं येतं तेही समजावून घेऊ. उदाहरण तेच आहे मित्रांनो, थोडासा बदल केला मी फक्त, तुमच्या लक्षात येईल काय बदल केला बघा. 79 आणि 55 या संख्यांना भाग दिल्यास बाकी सारखीच उरेल, पुन्हा तोच अर्थ आहे. अशी मोठ्यात मोठी, पुन्हा तोच अर्थ आहे, मोठ्यात मोठीच विचारली आहे, परंतु एक अंकी संख्या कोणती, मोठ्यात मोठी एक अंकी संख्या कोणती. आता मात्र आपली गडबड होईल. काय करायचं मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला काय समजावून दिलं, अशा संख्या आपल्याला शोधता येतात की ज्या संख्यांनी ह्या दिलेल्या संख्यांना भाग दिल्यानंतर बाकी सारखीच उरते, आणि त्या संख्या कोणत्या असतात, त्या दोघांचा फरक काढायचा. चला 79चा फरक काढू, 79 आणि 55चा फरक काढू. फरक किती येतो, 24. 24ने भाग दिल्यानंतर बाकी सारखीच उरते, आपण चेक पण करून पाहिलं, बाकी 7 उरते. यानंतर अजून अशा कोणत्या संख्या आहे की ज्यांनी ह्या 79 आणि 55ला भाग दिल्यानंतर बाकी प्रत्येक वेळी सारखी उरते, तर त्या शोधायच्या कशा? हा फरक काढल्यानंतर याचे विभाजक शोधा मित्रांनो. 24चा विभाजक कोणकोणते, 24चे विभाजक, विभाजक माहिती तुम्हाला, विभाजक म्हणजे काय, अशा संख्या शोधायच्या की ज्याने या 24ला भाग गेला पाहिजे. तर 24चे विभाजक आहे मित्रांनो 1, 1 आपण घेतोच कारण 1ने सर्व संख्यांना भाग जातो, तर आपण एक थोडासा टाळूया. 2, 4ने भाग जातो 24ला, 3ने जातो बघा, थोडासा क्रम चुकला. 2 घेतल्यानंतर 3 चेक करा, 4 चेक करा, 2 नंतर 3ने जातो, 4ने जातो, 5ने जात नाही, 6ने मात्र जातो. 6 त्रिक 18, 6 चौक 24. त्याच्यानंतर 8ने पण जातो, 8 त्रिक 24. त्याच्यानंतर 12ने भाग जातो आणि 24ने भाग जातो, 24ने 24ला भाग जातो. आता काय प्रश्न विचारला बघा. आता मित्रांनो इथं लक्षात घ्या, सुरुवातीलाच मी सांगितलं 24ने भाग दिल्यानंतर सारखीच बाकी उरेल, 2ने भाग दिल्यानंतर सारखीच बाकी उरेल, 4ने भाग दिल्यानंतर सारखी बाकी, प्रत्येक याच्यातल्या कोणत्याही विभाजकाने भाग दिल्यानंतर बाकी वेगळी उरेल, पण ती सारखीच असणार दोघांची. 3ने भाग दिल्यानंतर सुद्धा सारखीच बाकी उरेल, 6ने, 8ने, 12ने.
सर्व संख्यांनी भाग दिल्यानंतर बाकी सारखीच उरेल. आपला प्रश्न काय विचारला? बाकी सारखीच उरेल अशी मोठ्यात मोठी एक अंकी संख्या कोणती? मोठ्यात मोठी एक अंकी संख्या आहे 8. एक अंकी 1 2 3 4 5 संख्या आहे मित्रांनो, त्यातली 8 ही संख्या आहे की ज्याने भाग दिल्यानंतर बाकी सारखीच उरेल. तुम्ही म्हणाल चेक करून बघू बरं. 79ला भाग देऊ 8ने आणि 55ला भाग देऊ 8ने, बाकी सारखीच उरते का बघू आपण. 8 9 72 होतात मित्रांनो, 7 बाकी उरेल. 72 मग 79 मधून 72 काढून टाकले, 7 बाकी उरले. 8ने 55 भाग दिला, 8 सक 48 होत्यात मित्रांनो, 48, 55 मधून 48 गेले, बाकी 7 उरेल. म्हणजे 8 ही अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की ज्याने 79 आणि 55ला भाग दिला की बाकी प्रत्येक वेळी सारखीच उरते, 7 बाकी उरते. ती एक अंकी सर्वात मोठी संख्या आहे. म्हणून आपलं उत्तर काय असणार मित्रांनो? 8. येत आहे लक्षात? एकाच प्रकारच्या बेसिक माहितीवर आधारित मी तुम्हाला आतापर्यंत 3 प्रकारची उदाहरणं समजावून दिली. अजून उदाहरणं आहे मित्रांनो. इथं 2 संख्या दिल्या, कधी कधी 3 संख्या येतात, त्यावेळेस सुद्धा काय करायचं तेही समजावून घेऊ. अजिबात एकही ह्या टाईपवर एकही उदाहरण मी तुमचं सोडून देणार नाही. प्रत्येक उदाहरण घेऊ, म्हणजे ह्या टाईपवर कोणताही प्रकारचं उदाहरण आलं तर ते तुमच्याकडून राहून जायला नको, ते चुकायला नको. आपण जे बेसिक समजावून घेतलं त्या बेसिकवर आधारितच हा प्रश्न आहे मित्रांनो. मुद्दाम मी 79 आणि 55 तेच ठेवले कारण तुमच्या पटकन लक्षात यावं म्हणून. इथं संख्या तुम्हाला प्रश्नामध्ये कोणत्या असू द्या, आपण ज्या पद्धतीने जातोय त्याच पद्धतीने कृती केली की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. 79 आणि 55ला भाग दिल्यास बाकी सारखीच उरेल अशा दोन अंकी संख्या किती असतील? आहे की नाही गडबड मित्रांनो? असे प्रश्न आले की आपला एकदम गडबड होऊन जाते की नेमकं करायचं काय. तर तुम्हाला मी सांगितलं 79 आणि 55चा फरक काढा, बाकी सारखीच उरेल अशा संख्या कोणत्या, अशा कोणत्या संख्या आहे की ज्यांनी 79 आणि 55ला भाग दिला तर बाकी सारखी उरेल, अशा सर्व संख्या आपल्याला शोधता येतात. तुम्हाला विचारलंय फक्त दोन अंकी किती संख्या असतील, सर्व शोधता येतात ना मित्रांनो. त्यातल्या दोन अंकी बाजूला काढायच्या, किती सोपं आहे. याच्यातला फरक 24 आहे आणि याचे विभाजक सुद्धा तुम्ही पाहिले मित्रांनो. विभाजक तुम्ही शोधले होते मागाशी 2 3 4 6 8 12 आणि 14, 12 आणि 24. तर यापेक्षा वेगळा विभाजक या 12चा, ह्या 79 आणि 55चा असणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला काय विचारलंय, आता ह्या सर्वांनी भाग दिल्यानंतर बाकी सारखीच उरते. अशा दोन अंकी किती संख्या असतील? दोन अंकी किती बघा, 12 आणि 24 बस. अशा दोन अंकी किती संख्या असतील तर कितीच्या ठिकाणी उत्तर असणार तुमचं 2. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे प्रश्न सोडू शकता. आता इथं 3 वेगवेगळ्या संख्या आल्या तर काय करायचं, ह्याच टाईपचे प्रश्न पण 3 वेगवेगळ्या संख्या आल्या तर काय करायचं तेही समजावून घेऊ मित्रांनो. परंतु त्याही अगोदर तुम्हाला हे जे काही समजावून देतोय मी, हे जर तुम्हाला उपयोगाचं वाटत असेल किंवा समजावून देण्याची पद्धत आवडली असेल, ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका ना. तर चला मित्रांनो, 3 वेगवेगळ्या संख्या आल्या तर काय करायचं तेही समजावून देतो. 3 किंवा 3 पेक्षा जास्त असल्या तरी सुद्धा काय करायचं तेही समजावून देतो, त्याचीही काही उदाहरणं घेतो.
अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने 144, 46 आणि 172ला भाग दिल्यास बाकी 4 उरते? तीन वेगवेगळ्या संख्या जर आल्या मित्रांनो तर त्यांचा मसावी काढा. पण मसावीच्या अगोदर तुम्हाला एक काम करायचंय. काय, जे अगोदरच्या उदाहरणात पण समजावून घेतलं मित्रांनो आपण, 4 बाकी उरते ना, याचा अर्थ 144 मधून 4 जर काढून टाकले तर 140 होतात. ह्या 140ला त्या संख्येने निशेष भाग जात असणार. 140ला निशेष भाग जातो आणि 4 बाकी उरते, ती 4 काढून टाकली. पुढे काय 46 आहे ना, त्यातूनही 4 काढून टाका. 46 मधून 4 काढले, राहिले 42. आणि 172 मधून सुद्धा 4 काढून टाकले, राहिले 168. तुमच्या लक्षात आलं मित्रांनो? आता 140, 42 आणि 168 याला त्या संख्येने निशेष भाग जात असणार, म्हणून तर बाकी 4 उरते, म्हणून ते याच्यात ऍड केलेले आहे, 144 करून दिले आहे. अशा पद्धतीचे हे गणित आहे मित्रांनो. आता काय करायचं, आपल्याला विचारली मोठ्यात मोठी संख्या आणि मोठ्यात मोठी भाग जाणारी संख्या म्हणजेच काय मित्रांनो, याचा मसावी. मसावी काढताना काय करतो, अवयव पाडायचे नाही मित्रांनो, तुम्हाला ट्रिक समजावून दिली. ज्या दोन जवळच्या संख्या त्यातला फरक काढा. ह्या दोघांच्या मधला फरक आहे 28. 28ने सर्वांना भाग जातो का चेक करा, भाग जातो की नाही चेक करत बसायची गरज नाही, पटकन तुमच्या लक्षात येतं 28ने 42ला भाग जात नाही, म्हणून ह्या 28चा असा मोठा असा गुणाकार रूपात मांडणी करा की एका बाजूला मोठा अवयव दुसऱ्या बाजूला छोटा अवयव झाला पाहिजे. तर 14 दुने 28 होतात ना, 14ने भाग जातो का, 14ने याला भाग जातो, याला जातो आणि याला जातो, तिघांनाही 14ने भाग जातो. हा झाला 14, म्हणजे ह्या तिघांचा मसावी. आणि हीच संख्या आहे जिने 140ला भाग दिला का बाकी 4 उरेल, कारण 144 आहे. 114ने 42ला भाग दिला की पूर्ण भाग जाईल आणि बाकी 4 उरेल, कारण 46ला जर भाग दिला तर, आणि 172ला जर भाग दिला तर 168 वजा होतील आणि 4 बाकी उरेल. तर 14 ही संख्या असणार आहे मित्रांनो ह्या प्रश्नाचं उत्तर. काय केलं मित्रांनो या ठिकाणी, जी बाकी उरते ती त्या दिलेल्या संख्यांमधून काढून टाकली, ज्या संख्या उरल्या तिचा मसावी काढला. मसावी तुम्हाला एक सेकंदात काढता येतो, तुम्हाला माहिती मित्रांनो, त्या संबंधीची ट्रिक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दिली. पुन्हा एक प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा बऱ्याच परीक्षांमध्ये येऊन जातो मित्रांनो, असतोच. आज व्हिडिओमधून जेही प्रश्न घेतले त्या टाईपचे अनेक प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये असतात मित्रांनो. तर हा एक प्रश्न बघा, अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने 311, 347, 196 ला भाग दिल्यास बाकी अनुक्रमे, ह्या शब्दाला फार अर्थ आहे मित्रांनो, अनुक्रमे 5 7 9 उरते. अनुक्रमे 5 7 9 उरते याचा अर्थ काय, 311 ला भाग दिला तर 5 बाकी उरते, 347 ला भाग दिला तर 7 बाकी उरते आणि 196 ला भाग दिल्यानंतर 9 बाकी उरते. आता इथं गडबड आहे मित्रांनो, प्रत्येक वेळेस बाकी वेगळी उरते. अगोदरच्या उदाहरणामध्ये बाकी एकच उरत होती तिघांनाही भाग दिल्यानंतर, त्यावेळेस आपण काय केलं, जी बाकी उरत होती ती सगळ्यांमधून वजा करून टाकली. इथं तसं नाही करायचं मित्रांनो, इथं अनुक्रमे दिलंय ना, 311तून 5 वजा करा, 347तून 7 वजा करा, 196 मधून 9 वजा करा.
पद्धत तीच आहे, परंतु इथं संख्या प्रत्येकासंबंधीच्या ज्या संख्या आहे त्या वेगवेगळ्या दिल्या आहे. किती बाकी उरेल ते लक्षात आणून दिलंय तुमच्या. तर 311 मधून 5 काढले तर उरतात 306. 347 मधून 7 काढावे लागतील तर उरतात 340. आणि 196 मधून जर 9 काढले 187. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो, 311ला भाग दिल्यानंतर बाकी 5 उरते, याचा अर्थ ती 5 जर काढून टाकले तर 306ला निशेष भाग जातो. 347ला भाग दिल्यानंतर 7 बाकी उरते, याचा अर्थ 7च जर काढून टाकले तर उरले 340, याला पूर्ण निशेष भाग जातो. तसं इथं 9 काढून टाकल्यानंतर जी संख्या उरेल तिला निशेष भाग जातो. म्हणजे जी बाकी उरत होती ती थोडीशी बाजूला काढून ठेवली, ज्याला निशेष भाग जातो त्या संख्या शोधून घेतल्या. या संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती एवढं शोधायचं बाकी आता. आणि ती मोठ्यात मोठी संख्या म्हणजे काय, मसावी. आणि मसावी कसा काढायचा मित्रांनो, सर्वात जवळच्या ज्या दोन संख्या आहे बघा 306 आणि 340 सर्वात जवळच्या आहे ना, त्यातला फरक काढा. त्यातला फरक आला 34. 34ने तिघांना निशेष भाग जातो का चेक करा, नाही जात मित्रांनो, कारण ही समसंख्या ही विषम आहे बघा, भाग जाणार नाही. मग ह्या 34चे मोठ्यात मोठा अवयव कोणता, तर एक आहे 17 आणि एक आहे 2. एक अवयव मिळेल तुम्हाला 17, दुसरा आपोआप 2, 17 दुने 34. आता ह्या 17ने निशेष भाग जातो का बघा, 17ने 306ला भाग जातो का, 17 दुने 34, 17 1 17, 13 उरले, 17 8 8 7 56, 17 8 136 हिला भाग जातो. 17 दुने 34 हिलाही जातो, 17 1 17 उरले 1, 17 झाले, 17 1 17, तिघांनाही 17ने निशेष भाग जातो, म्हणून 17 हा झाला मसावी. आलं लक्षात मित्रांनो? खूप वेगवेगळ्या टाईपची उदाहरणं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजावून दिली मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची उदाहरणं आहेत. अशा प्रकारची ट्रिक मला तरी वाटतं तुम्हाला वेगळ्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. अशा उदाहरणांचा सराव करा मित्रांनो, तुमचा जितका जास्त सराव होईल तितका तुमचा फायदा होईल मित्रांनो, कारण गणित हा फक्त सरावाचा विषय आहे, ज्याचा सराव जास्त तो गणितात जास्त पुढे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असेल त्याही नक्की लिहा मित्रांनो. आपल्या व्हिडिओबद्दलचं मत देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे, तेही लिहा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो की आपल्या व्हिडिओला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरायचं नाही मित्रांनो, कारण त्याने आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, चॅनलला सपोर्ट होण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जर महत्त्वाचा असेल, गरजेचा असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. गणितासंबंधी काही अडचणी असेल मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.